ladki bahin yojana लाडक्या ताईंनो पाच नियम. या ठिकाणी पाच नियमाची तपासणी तुमच्याही होणार आहे. ज्या ताई या पाच नियमामध्ये बसतील त्यांनाच या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा हप्ता किंवा लाडक्या बहिणीचे पुढचे हप्ते चालू राहणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण जर तुम्ही या पाच नियमामध्ये बसलात तरच तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे चालू राहणार आहेत. कोणते पाच नियम असणार आहेत ते सगळे तुम्हाला एकदम सविस्तरपणे मी समजून सांगणार आहे. सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण की ladki bahin yojana एक ब्रेकिंग news आलेली आहे. या ठिकाणी आदिती तटकरे यांनी मोठी बातमी सांगितलेली आहे. या ठिकाणी स्क्रुटिनी परत सुरू होणार आहे. कोणत्या ताई या ठिकाणी स्क्रुटिनी मध्ये बसणार आहेत म्हणजे नियमामध्ये बसणार आहेत त्यांनाच या ठिकाणी पुढचे हप्ते भेटणार आहेत आणि बाकीच्या ताईंना या ठिकाणी रद्द केलं जाणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंना व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला जर कोणी नवीन असताल तर सबस्क्राईब करून ठेवा. कारण खूप महत्त्वाचे अपडेट्स माहिती तुम्हाला मी दररोज देत असतो. त्याच्यामुळे चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला सुरुवात करूया बघूया या ठिकाणी कोणते कोणते हे पाच नियम आहेत. त्या पाच नियमाची नियमांची तुम्हाला काय करावं लागेल? पूर्तता करावं लागणार आहे. सगळ्या पाच नियम या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. प्रत्येक नियम तुम्हाला एकदम सविस्तरपणे मी समजून सांगणार त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लक्षात घ्या सगळ्यात पहिला नियम पहिला नियम असणार आहे तो म्हणजे उत्पन्न. लक्षात घ्या उत्पन्नाचा दाखला तुम्ही जो जोडलेला आहे तो उत्पन्नाचा दाखला किती लाखाचा आहे ते व्यवस्थित समजून घ्या. जर तुम्ही अडीच लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न कमी असेल पहिला नियम लक्षात घ्या पहिला नियम लाडक्या ताईंनो काय आहे? जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा कमी लावला असेल तुमचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेमध्ये पैसे भेटणार आहेत. जर तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणीमधून बाद केल्या जाणार आहात. लक्षात घ्या सगळ्यांना पहिला नियम समजलाय का? एवढ्या साऱ्या लाडक्या ताई या ठिकाणी लाईव्ह आल्यात लक्षात घ्या. जर तुम्ही हे पाच नियमामध्ये बसलात तरच तुमची ladki bahin yojana चालू राहणार आहे. ladki bahin yojana चालू कुणा कुणाची राहायची आहे? कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगा. आणि पुढचा हप्ता एकवीसशे रुपये असणार आहे. मोठा हप्ता तुम्हाला या ठिकाणी भेटणार त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे का? सर्व ताईंनी त्यांचं नाव सांगायचंय आणि उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे का जास्त आहे? पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे कारण तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटणार नाहीत. लाडकी योजना तुमची बंद होणार आहे. लगेच लक्षात घ्या.
आता दुसरा नियम दुसरा नियम खूप महत्त्वाचा असणार आहे. घरामध्ये तुमच्या वाहन वाहन म्हणजे काय? तुमच्या घरामध्ये चार चाकी जर वाहन असेल फोर व्हीलर जर तुमच्या घरामध्ये असेल तुम्हाला लाडक्या बहिणीमधून बाद केलं जाणार आहे. मोठ्या स्वरूपाचा फायनल स्वरूपाचा डेटा ते मागवणार आहेत प्रत्येक लाडक्या बहिणीचा. आणि त्याच्यामध्ये जर कुणाच्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल तर त्याला लाडक्या बहिणीमधून बाद केलं जाणार आहे. मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो हे पाच नियम लक्षात घ्या. हे पाच नियम तुम्ही जर पाळले ज्या पाच नियमामध्ये जर बसलात तरच तुम्हाला पुढचा लाडक्या बहिणीचा हप्ता भेटणार आहे. लक्षात घ्या तुमच्या घरी जर चार चाकी वाहन असेल चार चाकी जर गाडी असेल तुम्हाला तर पैसे भेटणार नाहीत. आता याच्यामध्ये अपवाद एक आहे ट्रॅक्टर. जर तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर असेल शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर असतात त्याच्यामुळे जर घरामध्ये ट्रॅक्टर असेल चालेल काही प्रॉब्लेम नाहीये. तर दुसऱ्या नियमामध्ये कोण कोण बसतात कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडक्या ताईंनो खूप महत्त्वाच्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगत आहे. पहिली गोष्ट उत्पन्न तुमचं अडीच लाखापेक्षा कमी असावं. जर तुमचं केशरी रेशन कार्ड असेल पिवळं रेशन कार्ड असेल काही प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला. जर तुमचं अडीच लाखाचं उत्पन्न पेक्षा दाखला असेल काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहेत. दुसरा नियम आहे चार चाकी वाहन तुमच्याकडे चार चाकी गाडी तुमच्याकडे नसावी.
आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे.
ट्रॅक्टर असेल तर चालतंय काही टेन्शन घेऊ नका.
हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यात केव्हा आता येणार आहे त्याबद्दलची माहिती आली आहे.
ट्रॅक्टर सोडून चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे आता पुढे पैसे भेटणार नाहीत किंवा तुमचे पैसे देखील भेटले असतील तर जप्त केले जाऊ शकतात.
सव्वीस जानेवारीपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात होईल अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.
या ठिकाणी नोटीस तुमच्या घरी येऊ शकते. त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय तुमच्या घरी चार चाकी वाहन आहे का?
जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपयांचा असणार आहे. तर हप्ता वाढवण्याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा तटकरे यांनी दिली.
लाडक्या ताईंनो तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता हवा असेल तर लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे का? लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय.
जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे डीबीटी आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे.
एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये समजून सांगत आहे. एवढ्या छान स्वरूपात तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत आहे. सगळ्यांनी लाईक मारायचं व्हिडिओला. चला. इतर सरकारी योजनेचा कोणी लाभ घेत आहे का? लक्षात घ्या त्यांनी जी आरमध्ये सांगितलं होतं की जर तुम्ही दीड हजार रुपयाचं उत्पन्नाचं इतर कोणती योजना तुम्ही घेत असाल निराधार योजना निराधार योजना असेल संजय गांधी योजना जर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत.
त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत.
जर कुणी अशा निराधार योजनेचे पैसे घेत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. निराधार योजनेचं जर तुम्हाला दीड हजार रुपये भेटत असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे आता पैसे भेटणार नाहीत. एक मोठी अपडेट समोर आली आहे. त्याच्यामुळे पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय तुम्ही इतर सरकारी योजनेचा कुणी लाभ घेत आहे का?
जर ती दीड हजारापेक्षा जर रक्कम कमी असेल तर काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला पुढचे पैसे भेटून जातील. पण जर तुमचं दीड हजार रुपयाची दुसरी जर योजना चालू असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत. हा तिसरा नियम लक्षात ठेवा. हा तिसरा तिसरी गोष्ट आहे. या तिसऱ्या गोष्टीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला पैसे भेटतील. लक्षात घ्या. चौथी गोष्ट आहे टॅक्स. जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल लक्षात घ्या तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स जर भरत असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. लाडक्या बहिणीनो एकदम मोठी बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही लाडक्या बहिणी असताल गरीब असताल तर शंभर टक्के तुम्हाला पैसे चालू राहणार आहेत. एक छोटा प्रश्न विचारतोय कोणत्या कोणत्या ताईला असं वाटतंय की ही ladki bahin yojana आमची सदैव चालू राहावी? सगळ्या ताईंचं एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचंय ही ladki bahin yojana सगळ्यांसाठी चालू ठेवावी सरकारनी का सगळ्यांची या ठिकाणी स्क्रुटिनी परत व्हावी? तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय कारण की सरकार पुढे आपण मुद्दा देखील मांडणार आहोत. सरकार पुढे आपण स्वतः डायरेक्ट सांगणार आहोत की लाडक्या ताईंना या लाडक्या ताईंनी तुम्हाला मतदान केलेलं आहे लाडक्या ताईंनी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळे सरसकट सगळ्या लाडक्या ताईंना पैसे भेटावेत अशा स्वरूपाची विनंती अशा स्वरूपाची मागणी मी लेखक राजेश मेशे लक्षात घ्या तुमचा हा लाडका दादा तुमच्यासाठी सगळ्यांना करणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर आपण पुढे सरकार पुढे पण ही मागणी करणार आहोत. त्याच्यामुळे लक्षात घ्या जर तुम्ही टॅक्स भरत असाल घरातले कोणी टॅक्स भरत असेल तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. पुढचं आहे बघा आधार कार्ड. हे सगळ्यात महत्वाचं आहे बघा. लक्षात घ्या तुमचं आधार कार्ड वरलं नाव आणि बँकेमधलं नाव हे जर समान असेल तर आणि तरच म्हणजे तुमचं डीबीटी कंप्लीट असेल जॉईंट अकाउंट नसायला पाहिजे. लक्षात घ्या अगोदरच त्यांनी सांगितलेलं आहे लाडक्या बहिणीसाठी पैसे काढलेले आहेत लाडक्या बहिणीसाठी योजना आहे त्याच्यामुळे जॉईंट अकाउंट चालणार नाही. जर कुणाचं जॉईंट अकाउंट असेल त्या लाडक्या बहिणींना आता पुढे पैसे भेटणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या हे पाच नियम आहेत. या पाच नियमामध्ये जर तुम्ही बसलात तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटणार आहेत. लाडक्या ताईंनो खूप महत्त्वाचा तुम्हाला व्हिडिओ मी सांगितला आहे. एकदम सोप्या भाषेमध्ये पाच नियम तुम्हाला मी सांगितलेले आहेत. लक्षात घ्या उत्पन्नाचा दाखला उत्पन्न तुमचं अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. चार चाकी गाडी तुमच्या घरात नसावी. नंतर इतर सरकारी योजनेचा लाभ तुम्ही घेतलेला नसावा. नंतर इन्कम टॅक्स कुणी भरत नसावं तुमच्या घरामध्ये. आणि लक्षात घ्या आधार कार्ड आणि बँक कार्ड तुमचं जे नंबर असायला पाहिजे तो सारखा असायला पाहिजे सेम असायला पाहिजे. तर आणि तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहेत. खूप छान स्वरूपाची माहिती या लाडक्या भावांनी तुमच्यासाठी दिली आहे. त्याच्यामुळे सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय हे पाच नियमामध्ये तुम्ही बसत आहात का नाही? जर बसत असताल तरच तुम्हाला पुढचे या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहेत. जर याच्यापेक्षा तुम्ही एक जर तुमच्याकडे कारण असेल बाबा उत्पन्नाचं उत्पन्न तुमचं जास्त असेल लाडकी बहीण बंद होणार त्याच्यामुळे सर्वांनी पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि लाडका दादा तुम्हाला अजून डिटेल्स माहिती याच्यावर देणार आहे संध्याकाळी सात वाजता. त्याच्यामुळे लक्षात घ्या सर्वांनी संध्याकाळी सहा ते सात वाजता एक व्हिडिओ टाकणार आहे. तो नक्कीच बघायचा आहे. तोपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचंय. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह आहेत. पट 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 लाईक करा. मला स्वतःला पण वाईट वाटतं की सगळे एवढ्या साऱ्या हजारो ताई या ठिकाणी लाईव्ह असतात आणि फक्त दहा वीस पन्नास लाईक असतात. लक्षात घ्या सगळ्यांनी लाईक करायचंय. खूप छान स्वरूपाची सोप्या भाषेमध्ये तुम्हाला माहिती सांगितली आहे. पट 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 सर्वांनी लाईक करायचंय. लाडक्या ताईनो लाईक केल्याशिवाय कुणी जायचं नाहीये. सगळ्यांनी लाईक करायचंय व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे चला इथेच थांबूया. तुमचे काही प्रश्न असतील ते संध्याकाळी मी घेणार आहे. जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय.